नमस्कार, मी SHASHIKANT OHALE. गेली अनेक वर्ष पत्रकारितेमध्ये व्यतीत केल्यानंतर मी आता माझ्या Aamhi Lok या यूट्यूब मंचाच्या माध्यमातून आपल्यासमोर येतो आहे. मित्रो, Aamhi Lok हा मंच तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या सार्वजनिक जीवनात ज्या घडामोडी घडत असतात त्या घडामोडी समजून घेण्याचा, उमजून घेण्याचा एक प्रयत्न असणार आहे. या मंचाला अर्थातच विषयाचं बंधन नाही. स्थानिक असोत, राज्य पातळीवरले असोत, राजकीय असोत, सांस्कृतिक असोत किंवा सामाजिक असोत, अशा कुठल्याही विषयावर तयारी करण्याची या मंचाची निश्चितपणे तयारी असेल. तर आजचा आपला विषय आहे, नव्याने अस्तित्वात आलेली संसद खरोखरच चालू शकेल काय? होय, आज खऱ्या अर्थाने देशभर हा प्रश्न ठिकठिकाणी विचारला जातो आहे. त्याला कारणही तसंच आहे. नवीन संसदेचं अधिवेशन सुरू झालं, राष्ट्रपतींचं अभिभाषण झालं आणि त्यानंतर संसद ज्या प्रकारे चालली, ज्या प्रकारच्या गदारोळात चालली, त्या गदारोळामुळे क्षणभर सगळ्यांनाच असं वाटून गेलं या संसदेचं काही खरं नाही. मित्र, या नवीन संसदेच्या कामकाजाला एक विशिष्ट अशी पार्श्वभूमी आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका पार पडल्या, त्यात अर्थातच सत्तारूढ पक्षाने चारशे पार जागांचा नारा दिल्यामुळे निवडणुका या सुरुवातीपासून अतिशय रंजक झालेल्या होत्या. विविध माध्यमं, त्यांचे ओपिनियन पोल्स आणि नंतर येणारे एक्झिट पोल्स या सगळ्यांनी सत्तारूढ पक्षाला मोठं बहुमत मिळेल आणि भाजपा कोणाच्याही समर्थनाशिवाय एकट्याच्या बळावर केंद्रामध्ये सत्ता स्थापन करेल असे संकेत यापूर्वी दिलेले होते. प्रत्यक्षात तसं घडलेलं नाही. या निवडणूक निकालांची गेल्या महिनाभर वेगवेगळ्या प्रकारांनी चर्चा होत राहिली, मीमांसा होत राहिली, लोकांनी आपापली कारणं शोधली आणि अखेर संसदेचं पहिलं अधिवेशन सुरू झालं. या संसदेच्या पहिल्या अधिवेशनाला आज लोकसभेत सामर्थ्यवान समजला जाणारा असा एक विरोधी पक्ष उपस्थित झाला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये परिस्थिती वेगळी होती.
या दोनही कालखंडांमध्ये भाजपाजवळ स्पष्ट, संपूर्ण किंबहुना मोठं म्हणावं, प्रचंड म्हणावं या प्रकारचं बहुमत होतं. त्यामुळे दोनही कालखंडांमध्ये संसदेचं कामकाज आपल्या मर्जीने चालवून घेणं, आपल्याला वाटते तसं चालवणं हे सरकार पक्षांनी केलं. अर्थातच विरोधी पक्षांची संख्या कमी असल्यामुळे त्यांचा आवाजही गेली दहा वर्ष संसदेमध्ये अतिशय क्षीण म्हणावा या प्रकारचा राहिला. संसद कशी चालली कशी नाही हे आपण गेली दहा वर्ष पाहतो आहोत. नवीन संसदेतली परिस्थिती मात्र अर्थातच वेगळी आहे. म्हणूनच की काय, राष्ट्रपतींचं अभिभाषण झालं, त्यावर जेव्हा सभापतींनी चर्चा सुरू केली तेव्हा या चर्चेच्या सुरुवातीपासूनच ही संसद अशीच गोंधळात चालेल की या परिस्थितीत काही निश्चितपणे फरक पडू शकेल असा प्रश्न विचारला जाऊ लागला. संसदेच्या कामकाजाला पार्श्वभूमी होती ती पार प्रारंभीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणीबाणीचा जो उल्लेख केला आणि आणीबाणीचा विषय जो संसदेच्या पहिल्या सत्राच्या प्रारंभीच सुरू केला या प्रकारची होती. याबद्दल मतमतांतर आहेत की या संसदेच्या अधिवेशनामध्ये हा विषय मुद्दा म्हणून उपस्थित करण्याची गरज काय होती. अर्थातच या प्रश्नाला उत्तर नाही. हा विषय उपस्थित करण्याचं औचित्य होतं किंवा नव्हतं यावर आपण लोक चर्चा करू शकतो. पण सत्तारूढ पक्ष आहे, सत्तारूढ पक्षाचं सत्ता कारण आहे, त्यामध्ये ज्या बाबी घडतात तशा घडल्या. पण सुरुवात जी झाली ती या नोटवरून झाली. राहुल गांधी यांनी पहिल्यांदाच आपल्या आयुष्यातली मोठी संसदीय कामगिरी आज आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. आज ते विरोधी पक्षनेते झालेले आहेत. आजपर्यंत त्यांच्याबद्दल बोलताना असं बोललं जात होतं की राहुल गांधी हे बेभरवशाचे नेते आहेत, ते कुठलीही जबाबदारी आपल्या शिरावर घेत नाहीत. आणि याच प्रकारे त्यांनी यापूर्वीही लोकसभेत काम केलेलं आहे. म्हणूनच संसदेत त्यांची उपस्थिती कशी असेल, त्यांचं भाषण कसं असेल, ते देशाला संसदेतून काय संदेश देऊ इच्छितात याकडे सगळ्या लोकांचं बारकाईने लक्ष होतं. अर्थातच राहुल गांधींनीही त्यांच्या नेहमीच्या आवेशात, आवेगात विरोधी पक्षनेता म्हणून संसदेतलं आपलं पहिलं तडाखेबंद भाषण सादर केलं. त्यांच्या भाषणात अर्थातच तब्बल शंभर मिनिटांपर्यंत ते बोलत होते. ते बोलत होते असं म्हणण्यापेक्षा त्यांचा दबदबा कोसळत होता. सत्तारूढ पक्षांवर दणा दणादण त्यांनी आरोप करणं सुरू केलं. सत्तारूढ पक्षाच्या आणि सरकारच्या धोरणांवर कडाडून टीका केली. अग्निवीर आणि नीटसारखे जनसामान्यांचे प्रश्न त्यांनी आपल्या भाषणातून उपस्थित केले. पण अर्थातच गेली दहा वर्ष सत्तारूढ पक्षाला अशी भाषणं ऐकून घेण्याची सवय नाही. विरोधी पक्षांनी संसदेमध्ये यावं, बसावं, सरकारी कार्यक्रम जो असतो त्या कार्यक्रमाला समर्थन द्यावं, गोडी गुलाबाने वागावं आणि संसदेचं कामकाज पार पाडावं, अशीच काहीशी सरकारची अपेक्षा विरोधी पक्षांकडून राहिली आहे. पण राहुल गांधी सुरुवातीपासून आक्रमक होते आणि केवळ राहुल गांधीच नाही तर आज इंडिया घटक इंडिया इंडिया या आघाडीचे घटक पक्ष जे आहेत, समाजवादी पक्ष असो की तृणमूल काँग्रेस असो, द्रमुक असो की शरद पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेस असो, या साऱ्याच पक्षाच्या खासदारांमध्ये एक प्रचंड उत्साह संचारल्याचं चित्र आपल्याला या अधिवेशनात दिसलं. या सत्राच्या प्रारंभीच राहुल गांधींनी खरं म्हणजे सभापतींना एक पहिला प्रस्ताव जो दिला तो असा दिला होता की नीटच्या परीक्षेचे जे गोंधळ झालेले आहेत त्यामुळे लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि संपूर्ण देश या प्रश्नाकडे अतिशय गंभीर्या गांभीर्यानं पाहतो आहे. म्हणून राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चा टाळून किंवा या अभिभाषणावरील चर्चेच्या अगोदर नीटच्याबद्दल सरकारने आपलं निवेदन करावं आणि हा विषय सभागृहाने चर्चेसाठी घ्यावा असा प्रस्ताव राहुल गांधींनी ठेवला. पण परंपरा आणि प्रथा यांचा दाखला देत सभापतीने त्यांचा हा प्रस्ताव फेटा फेडाला. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा सुरू झाली. इथपासूनच लोकसभेत खडाजंगी सुरू झाली. राहुल गांधींच्या भाषणातून त्यांनी जे मुद्दे मांडले ते समाज मनातले तर होतेच, पण त्याशिवाय त्यांचं भाषण हे केवळ संसद सदस्यांसाठी उद्देशून होतं असंही म्हणता येणार नाही. संसदेतील भाषणाच्या निमित्ताने ते संपूर्ण देशाला संबोधित जणू करणार होते. म्हणूनच त्यांनी भाजपाच्या हिंदुत्वाचे खरपूस समाचार घेतला.
हिंदुत्व ही केवळ भाजपाची ठेकेदारी नाही, तर आम्ही देखील हिंदू आहोत आणि भाजपाच्या बाहेर असणारे जे अनेक लोक आहेत ते देखील हिंदूच आहेत, असा त्यांचा दावा होता. अर्थातच हिंदू, हिंदू लोक, हिंदू दैवत आणि हिंदू समाज हे क्षेत्र खरं म्हणजे भाजपाचं. भाजपा तसा दावा करतो आणि हिंदू समाजाचं नाव घेऊनच आपलं राजकारण बांधतो. त्यामुळे त्यांचं हे क्षेत्र असूनही राहुल गांधी त्या क्षेत्रात प्रवेश करतात हे भाजपाला आवडण्याचं कारण नव्हतं. म्हणूनच सत्तारूढ पक्षात प्रचंड बेचैनी होती. सत्तारूढ पक्षातले बडे बडे नेते राहुल गांधीचं भाषण सुरू असताना अस्वस्थ होते. राहुल गांधी जसजसे कोसळत राहिले, सत्तारूढ पक्षातील ज्येष्ठ मंत्र्यांना ते रुचलं नाही, पचलं नाही. अमित शहा, राजनाथ सिंग यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी अनेक वेळा त्यांच्या भाषणांमध्ये हस्तक्षेप केला. खुद्द पंतप्रधान मोदी यांनीही राहुल गांधीच्या भाषणात किमान दोन वेळा हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधी ज्या प्रकारे बोलत होते तो प्रकार थांबावा अशी अपेक्षा सत्तारूढ पक्षाच्या सदस्यांना होती. लोकसभेच्या अध्यक्षांनी ते त्यांनी तसं ते अनेक वेळा बोलूनही दाखवलं. लोकसभा अध्यक्षांनीही त्यांच्या भाषेत राहुल गांधींना अनेक वेळा समज देण्याचा प्रयत्न केला. आपली भाषा आवरली पाहिजे, लोकांना आवडणार नाही असं आपण बोललं न बोलायला नको, असा त्यांचा सूर होता. पण अर्थातच लोकसभेचे सभापती हे सरकार पक्षाकडून वागतील असं साधारणतः आपण मानत असतो. किंबहुना लोकसभा सभापतींवर सरकार त्यांना जे कामकाज सांगत असतं ते पुढे रेटून नेण्याची जबाबदारीच असते. तर सभापतींचा एक दृष्टिकोन, सत्ताधारी पक्षाचा एक दृष्टिकोन आणि विरोधी पक्षाचा एक दृष्टिकोन, या पद्धतीने हे सभागृह चालतं. पण सभागृहातल्या या राहुल गांधींच्या पहिल्याच भाषणांपासून या तीनही ठिकाणी अस्वस्थता आहे. राहुल गांधींच्या भाषणानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या दोन तासांच्या भाषणातून त्यांना जे उत्तर दिलं त्याबद्दल फारसं आपण बोलण्यात अर्थ नाही. त्यांचं भाषण जे होतं ते सर्वांनी आपण पाहिलेलं आहे. नरेंद्र मोदी यांचा बोलण्यामध्ये हातखंडा आहे. सतत दोन तासपर्यंत या वयात देखील ते आक्रमक स्वरूपात बोलू शकतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. अर्थातच नरेंद्र मोदी हे कधीही चांगले वाक्पटू म्हणून गाजलेले नव्हते. तसेच संसदपटू म्हणून म्हणूनही ते कधी गौरवले गेलेले नाही. त्यांची आपली एक शैली आहे. बोलणे, व्यक्त होणे हा त्यांचा स्वभाव आहे आणि या साऱ्या गोष्टी त्यांना आवडणाऱ्या आहेत. त्यामुळे ते ते न थकता तासनतास बोलू शकतात, ही त्यांची क्षमता आहे. त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या मनात जे जे काही येत असेल ते ते बोलत असतात. संसदेला वेळ असतो. संसदेच्या भाषणामध्ये मुद्देसूद बोलावं लागतं. विरोधी पक्षांनी मांडलेले मुद्दे खोडून काढावे लागतात. अशा संसदीय शिस्तीत बसणारे नेते हे नरेंद्र मोदी नाहीत. त्यामुळे त्यांना जे पटतं आणि त्या जे त्यांना म्हणायचं असतं त्यासाठी जे शब्द वापरायचे, जी भाषा वापरायची ती ते बिनधास्त वापरत असतात. आपण काय बोलतो त्याचे परिणाम काय होतील याची तमा न बाळगणारे ते नेते आहेत. त्यामुळे त्यांच्या अनेक भाषणांमध्ये जसा काँग्रेसबद्दलचा सातत्याने रोष, तिरस्कार आणि द्वेष द्वेष दिसून येतो, तब्बल नेहरूंपासून राहुल गांधींपर्यंत गांधी घराण्यातल्या सगळ्यांबद्दल त्यांना जो द्वेष आणि तिरस्कार आहे तो पदोपदी नेहमी जाणवणारा असतो. हे जोपर्यंत मोदी करत होते तोपर्यंत ठीक होतं, पण राहुल गांधींच्या पहिल्या भाषणाने आता ही चुणूक दाखवून दिलेली आहे की मोदी ज्या भाषेत बोलतात त्याच भाषेत आम्ही त्यांच्यावर टीका करण्यासाठी तयार आहोत. या संसदेमध्ये सुरुवातीपासून खरं म्हणजे या प्रकारचं हे द्वंद्व आता सुरू झालेलं आहे. राहुल ज्या प्रकारात बोलले तो प्रकार मोदी सहन करणारे नाहीत. राहुल यांच्या भाषणाला उत्तर देताना त्यांनी किमान तीन चार वेळा सभापतींना विरोधी पक्ष जो काही वागतो आहे त्यावर कडक कारवाई करण्याचं आवाहन केलं. इथेच खरी संघर्षाची ठिणगी पडलेली आहे. नेमके नर नेमके नरेंद्र मोदींना काय म्हणायचं होतं, राहुल गांधींवर काय कारवाई व्हावी अशी त्यांना अपेक्षा आहे. राहुल गांधी असोत किंवा आता त्यांच्या सोबतीने त्यांना साथ देणारे विरोधी पक्षातले इतरही खासदार असोत, त्यांच्यावर ते काय कारवाई अपेक्षित आहे.
आणि म्हणूनच संसदेचं हे अधिवेशन आज उद्या संप संपुष्टात येणार असलं तर या अधिवेशनाचं कवित्व मात्र मोठं असणार आहे आणि त्याला केवळ कवित्व म्हणून चालणार नाही, तर संसदेत सत्तारूढ पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यात जी खडाजंगी झाली आहे, ज्या संघर्षाची ठिणगी या अधिवेशनात पडलेली आहे, ती पुढे निश्चितपणे धगधगत राहील असंच काहीसं सध्याचं चित्र आहे. संसदीय लोकशाहीमध्ये सहमती आणि सहकार्य या दोन बाबी अतिशय महत्त्वाच्या असतात. जगातली कुठलीही संसदीय लोकशाही या दोन बाबींशिवाय चालणारी नसते. पण दुर्दैवाने आमच्या सत्तारूढ पक्षाला सहमती आणि सहकार्य या दोनही बाबी फारशा आवडतात असं चित्र आजवर स्पष्ट झालेलं नाही. राहुल गांधींनी मात्र मोदी सरकारवर टीका करताना, भाजप सरकारच्या धोरणांवर हल्ले चढवताना एका गोष्टीची प्रांजळ कबुली दिली होती आणि ती म्हणजे आम्ही विरोधी पक्षात आहोत आणि विरोधी पक्षाची भूमिका आम्हाला मंजूर आहे, आपण सत्तेमध्ये आहात हे आम्हाला मंजूर आहे. त्यांचं केवळ म्हणणं एवढं होतं की आम्हाला विश्वासात घ्या आणि कामकाज करा. ही जी भूमिका राहुल गांधीची होती यालाच सत्तारूढ पक्षाने थोडासा प्रतिसाद दिला असता, खेळीमेळीच्या वातावरणात नवीन संसदेचं पहिलं सत्र पार पडलं असतं तर पुढील पाच वर्ष ही संसद निश्चितपणे आपलं निर्धारित काम करू शकेल असा संदेश लोकांमध्ये गेला असता. पण तसं घडलेलं नाही आहे. राहुल गांधींवर यापूर्वी ज्या प्रकारचे हल्ले सत्तारूढ पक्षाकडनं कर करण्यात आले, राहुल गांधी यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणे उधळणं, गुन्हे दाखल करणं, त्यांची सदस्यता घालवली जाणं, हे सारे प्रकार यापूर्वी होऊन गेलेले आहेत. या साऱ्या पार्श्वभूमीवर राहुल गांधींनी सरकारवर केलेली टीका ही सरकारला अतिशय बोचणारी आहे. सरकारने, सरकार पक्षाकडून अनेकांनी ते अतिशय करारीपणे बोलून देखील दाखवलेलं आहे. म्हणूनच यापुढे सरकार आणि राहुल गांधी हे संबंध काय असतील, पंतप्रधान आणि राहुल गांधी हे संबंध काय असतील, संसदेच्या कामकाजात जेव्हा जेव्हा राहुल गांधी सहभाग घेतील तेव्हा तेव्हा संसदेच्या पीठासीन अधि अधिकाऱ्यांची भूमिका काय असेल? राहुल गांधींना विरो विरोधी पक्षनेतेपद जरी मिळालेलं असलं तरी त्यांच्या विरोधी पक्षनेतेपदाला कितपत किंमत सरकार पक्षातर्फे आणि पीठासीन अधिकाऱ्यांतर्फे दिली जाते हे पाह पाहावं लागणार आहे. मित्रो, नवीन संसदेमध्ये संघर्ष आहे. जी परिस्थिती आपल्यापुढे उपलब्ध आहे त्यावरून केवळ हेच दिसतं की ही परिस्थिती निवडण्याचे चिन्ह असणार नाहीत, तर ती अधिकाधिक गंभीर होत जाईल. ही चिंता आज देशामधल्या अनेक विचारवंतांना, बुद्धिमंतांना आणि मुख्य म्हणजे साऱ्या लोकशाही प्रेमिका लोकशाही प्रेमी लोकांना वाटते. आजच्या विषयात मला हाच एक मुद्दा प्रकर्षाने मांडायचा होता. यापुढेही आपण अशाच विषयांवर बोलत राहू. पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय आणि नवीन विषयावरील चर्चा आपण घेणार आहोत. धन्यवाद, नमस्कार. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर प्रतिसाद द्या. धन्यवाद.